ठीक आहे. तुम्ही त्याची काळजी जशी घेतलं तसं ते झाड जगणार, तुम्हाला उत्पन्न देणार, तुमच्या त्या उत्पन्नावर तुमचा अधिकार असणार आहे, तुमच्या जमिनीवर तुमचा मालकी हक्क असणार आहे, तुमच्या फळावर, सगळ्या गोष्टीवर तुमचा. फक्त आमचा अधिकार जे झाडामध्ये, हे झाडाचं बुड आहे, जसं चंदनाचं झाड असतं, त्या झाडामध्ये तो कार्बन चंदन गर साचून ठेवतो आपला सुगंधित गर, तसं हे प्रत्येक झाड कार्बन डायऑक्साईड सुद्धा मध्ये ठेवतं. त्याचं एक माप असतं, एक टन कार्बन डायऑक्साईड जर झाडाने शोषून घेतलं तर एक कार्बन क्रेडिट तयार होतं त्याचं. ठीक आहे. तर जागतिक लेवलला किंवा आपल्या भारत सरकारने जर आम्हाला विचारलं की तुम्ही काय केलं शेतकऱ्यांसाठी, तर आम्हाला सांगता येतं बाबा त्याचं एक ठराविक दोन वर्षाला तीन वर्षाला आम्ही तुमच्याकडे येणार, त्या झाडाचं मेजरमेंट करणार, झाडं आहेत का नाही. समजा नैसर्गिकरित्या झाडं जर वारं आलं, वादळ आलं, झाड उपटून पडलं किंवा ऑटोमॅटिक वाळलं, तर त्याच्यात तुम्ही काही करू शकणार नाही. ठीक आहे. तुम्हाला यावर बांधावर झाडं लावायची, सागवान, चंदन, मोहगणी जे काय झाडं असतील ते ते कशासाठी लावायचे, किंवा ज्यावेळेस झाडं तुमचे फळं द्यायला सुरू होतील त्यावेळेस वारं वादळ डायरेक्ट तुमच्या फळावर, त्या झाडावर असं येऊ नये.